नाही मला वाटतं की अशा प्रकरणामध्ये पोलिसांचाच त्या ठिकाणी तपास महत्त्वाचा असतो इलेक्शन कमिशनही यामध्ये इंटरव्हेशन करतं अशा काळामध्ये तर कशामुळं पैसे आले कुठनं पैसे आले कशाकरता आले होते शेवटी घरात आहे आणि घरात पैसे आहे बेडरूममध्ये कुणी आपल्या घरी पैसे ठेवले आहे त्यांच्या व्यवहारात आले का त्यांच्या एखाद्या प्रॉपर्टीत आले का किंवा त्यांच्या एखाद्या कुठल्या कारणांचे पैसे आले शेवटी निवडणुकीचे पैसे जे असतात ते कधी वाटतं कोणी पकडलं तर त्या ठिकाणी मग निवडणूक आयोग वगैरे लक्ष येतं पण याप यावेळी आमचं म्हणणं स्पष्ट आहे जे असेल ते नियमाने तो तपास झाला पाहिजे इलेक्शन कमिशनसुद्धा त्या ठिकाणी लक्ष टाकेलच पोलीसही लक्ष टाकेल आणि चुकीच्या पद्धतीचे पैसे असतील तर कारवाई करतील आणि आणि चुकीचे असतील तर पोलीस कारवाई करतील इलेक्शन कमिशन कारवाई करेल पण ज्यांच्या घरात पैसे आहे त्यांनी पैसे का आणले कुठनं आणले कुठल्या व्यवहारात आणले हे सर्व त्या ठिकाणी मला वाटतं पोलीस तपासतील आणि त्यामुळं आज एकदम असं म्हणणं योग्य नाही की भाजपच्या कार्यकर्त्या घरात पैसे सापडले ते पैसे आहे ठीक आहे पण मला हे वाटतं की एखाद्याच्या घरात जाऊन अशा पद्धतीचं स्टिंग ऑपरेशन करणे कुणाच्या बेडरूममध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन करणे हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा काय केलं मला माहिती नाही पण कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का कुणाच्या त्या ठिकाणी बेडरूमपर्यंत जाण्याचा अधिकार आहे का हे जरा बघावं लागेल नाही निलेश असं का करावं मला माहिती नाही पण एक मात्र खरं आहे की बेडरूमपर्यंत जाऊन त्या ठिकाणी अशा प्रकारची व्हिडिओ शूटिंग करणे याच्याबद्दल थोडा मला त्या ठिकाणी थोडं नियमाच्या बाहेर वाटत आहे पण जे काही त्यांनी पोलिसांच्या किंवा निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिला आहे निलेश राणेंनी तर मला वाटतं याच्यामध्ये पोलिसांनी आता निवडणूक आयोग योग्य दखल घेईल